श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झाली होती आणि आता घट घट कधी उठवावे, त्याचबरोबर घट हलवल्यानंतर देवांना आंघोळ कशी घालावी आणि देवांची देवपूजा कशी करावी, देवपूजा कोणत्या वेळेत करायची आणि आपल्याला ही देवपूजा नवमीला करायची आहे की दशमीला करायची आहे, त्याचबरोबर योग्य वेळ कोणती आणि देवपूजा करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे, न विसरता तुम्ही घट हलवल्यानंतर जेव्हा देवपूजा करणार आहात तर ही गोष्ट करायची आहे. अखंड दिव्यातील साहित्याचं काय करावं, कलशाच्या साहित्याचं काय करावं, तसंच घट विसर्जनाचा नवमीचा व दशमीचा दोन्ही मुहूर्त काय आहेत, घटाच्या साहित्याचं काय करावं, घट विसर्जनाच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आपण विधिपूर्वक आणि योग्य पद्धतीने शुभ मुहूर्तावरती घटस्थापना करत असतो, त्याचप्रमाणे घट उठवताना सुद्धा ते योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेमध्ये उठवले गेले पाहिजेत, तरच आपल्याला व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. घट हे बाराच्या आत उठवले जातात, त्यामुळे आपल्याला या अशुभ वेळा वर्ज्य करून म्हणजे बाराच्या आतमध्ये घट उठवायचे आहेत. आता ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्त हवा आहे म्हणजे तर एक ऑक्टोबरला रविवारी हा सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दोन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. हा जरी रवी योग असला तरीसुद्धा यामध्ये यमगंडम काळ जो आहे तर तो सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळं यमगंडम काळ संपल्यानंतर आपल्याला घट उठवायचे आहेत, म्हणजे अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे नवमी तिथीचा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आपण या शुभ मुहूर्तावर घट उठवू शकतो. त्याचप्रमाणे सकाळी सूर्य उगवल्यापासून ते आपण यमगंडम काळ सुरू होईपर्यंत म्हणजेच सात वाजून एकोणसाठ मिनिट मिनिटांपर्यंत सकाळपासून ते आठ वाजेपर्यंत आपण घट उठवले तरीसुद्धा चालतील. दोन ऑक्टोबर गुरुवारी दु दसरा आहे, तर या दश या दशमी तिथीच्या शुभ मुहूर्त आपण पाहूया. सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी ते सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आणि दुसरा शुभमुहूर्त हा सकाळी गुली काळ संपल्यानंतर म्हणजेच दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दोन अत्यंत शुभ मुहूर्तावरती आपण घट जे आहेत तर ते उठवू शकतो. दसऱ्याचा संपूर्ण दिवस हा शुभ असतो, तरीसुद्धा दोन शुभ मुहूर्तावरती तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्ही घट विसर्जन करू शकता. तर बघा, आता बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि एक ऑक्टोबरला म्हणजे महानवमी तिथी आहे, या दिवशी वार आहे बुधवार. तर तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून नवमी तिथीला घट हलवण्याची पद्धत असेल तर येणाऱ्या बुधवारी म्हणजे एक ऑक्टोबरला घट हे हलवायचे आहेत. आणि बघा, काही ठिकाणी अशी देखील पद्धत असते की दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात.
जर तुमच्या घरामध्ये अशी पद्धत असेल तर दोन ऑक्टोबरला गुरुवार दशमी तिथी आहे, त्या दिवशी तुम्ही घट निश्चितच हलवू शकता. आता आपण पाहूया घट हलवताना जर तुमचे घट महानवमीला हलवत असतील किंवा दसऱ्या दिवशी हलवत असाल तरी देखील आपल्याला काय करायचं आहे, दुपारी बाराच्या आत घट हे हलवून घ्यायचे आहेत. घट हलवताना पाच मुलांना किंवा पाच कोणत्याही जेंट्सना तुम्ही बोलवा आणि तुम्हाला घट हा हलवायचा आहे. घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. त्यानंतर जे आलेले मुलं आहेत किंवा जे कोणी जेंट्स आहेत त्यांना तुम्हाला जे कडाकणी केलेली आहे ते तुम्ही प्रसाद म्हणून खायला द्या किंवा कोणताही गोडाचा पदार्थ तुम्ही या दिवशी त्यांना खायला देऊ शकता. बघा, शेवटच्या दिवशी घटावरती जी माळ आपण अर्पण करतो ना ती प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते, पण विड्याच्या पानाची माळ शेवटच्या दिवशी अर्पण केली जाते. तर काही ठिकाणी फुलांची माळ अर्पण केली जाते तर काही ठिकाणी कडाकण्यांची माळसुद्धा अर्पण केली जाते. जुन्या पारंपरिक पद्धतीने शेवटच्या दिवशी विड्याच्या नऊ पानांची माळ अर्पण करूनच घट हा उठवला जातो. आता मी जो नियम आहे ना तो सांगितला, यावर मला कमेंट येऊ शकतात. शेवटी तुमच्या पद्धतीने बघा, जसं तुमच्याकडे असेल पद्धत तशा तुम्ही करू शकता. आता बघूया घट हटवल्यानंतर देवांची देवपूजा कशी करायची, त्याचबरोबर देवांना आंघोळ कशी घालायची. तर बघा, जर तुमचे घट हे नवमीला हलत असतील म्हणजे बुधवारी एक ऑक्टोबरला नवमी आहे, महानवमी आहे, तर या दिवशी जर घट हलवत असतील तर घट हलवल्यानंतर आपल्याला देवांची देवपूजा मात्र दशमीला म्हणजे विजयादशमीच्या दिवशी दसऱ्या दिवशी दोन ऑक्टोबरला गुरुवारी करायची आहे. जरी घट आपले नवमीला हलणार असतील तरी देखील देवपूजा मात्र आपल्याला दसऱ्या दिवशीच करायची असते. आणि जर तुमचे घट हे दशमीला विजयादशमीला म्हणजे दुसऱ्या दिवशी गुरुवारी दोन ऑक्टोबरला जर हलवणार असाल तर आधी घट हलवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला देवपूजा जी आहे देवांची ती करायची आहे. आता देवपूजा कशी करायची तर बघा, आपण पानावर देव ठेवलेले असतात, पण ती पानं ती फुलं असतात तर ती निर्माल्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम ती काढून घ्यायची आणि टाकायची आहेत. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण देवांना स्नान घालत नाही, त्यामुळे घट विसर्जनाच्या दिवशी आपले सर्व देव एक एक मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. समजा आता गणपती बाप्पांची मूर्ती तामणामध्ये घ्या सर्वप्रथम तुम्ही, त्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा, ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि आप दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा पंचामृतानं देखील तुम्ही देवांना स्नान घालू शकता. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून तुम्हाला ती मूर्ती पुन्हा देवघरामध्ये जिथे तुम्ही नेहमी ठेवताय तिथे ठेवायची आहे. अशा प्रकारे सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या एक एक करून तुम्हाला तामणामध्ये घ्यायच्या आहेत. दुधाने पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करून स्वच्छ पाण्याने मूर्तीला अभिषेक करून ती मूर्ती तिथे परत ठेवायची आहे.
आणि तसंच आपल्या कुलस्वामिनीचा जो काही टाक असतो, मूर्ती असते किंवा फोटो असतो, या टाकाला श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा, श्रीसुक्ताचं पठण करून अभिषेक करायचा. आपल्या घरात जर देवीचा तांदळ तांदळा असेल, या तांदळाला देखील श्रीसुक्त पठण करावं, स्नान घालावं, अभिषेक करावा, तांदळाला शेंदूर लावून घ्यावा. आपल्याकडे जर मूर्ती असेल कुलस्वामिनीची तर या मूर्तीला देखील अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने देवीला टाक, मूर्ती यांना प्रथम अभिषेक करून घ्या. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. आणि ज्या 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 त्या देव देवांचा जप आपल्याला करायचा आहे अभिषेक करत असताना, अशा प्रकारे देवपूजा करायची. पण लक्षात घ्या, देवांना स्नान घालत असताना एक एक मूर्तीच तुम्ही तामणामध्ये घ्यायची आहे आणि तिला पाण्याने दुधाने अभिषेक करून ती ठेवायची आहे. सगळ्यात मूर्त्या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या तुम्ही एकत्र तामणामध्ये घेतलेल्या आहेत आणि वरून तुम्ही पाणी सोडताय हे चुकीचं आहे. किंवा एकाच पाण्यामध्ये सगळे देव तुम्ही स्वच्छ करताय, आंघोळ घालताय, हे सुद्धा चुकीचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मूर्ती जी आहे देवांची तर ती देवघरात ठेवायची आहे. फोटो देखील स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, कोरडा करून घ्या आणि नंतर ठेवा आणि आपल्याला छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जो मंगल कलश असतो आपण स्थापित केलेला असतो नवरात्र सुरू असताना, म्हणजे नवरात्र सुरू होताना तो घटस्थापने दिवशी हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये जर आपण स्थापन केलेला असेल तर त्याच्यामधलं पाणी आपल्या सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे. कारण आपण तो मंगल कलश देवघरामध्ये ठेवलेला असतो, त्यामुळं ते घरातील रोपांना तुम्ही पाणी टाकायचं नाही आहे, तुळशीला पाणी टाकायचं नाही आहे. त्याचबरोबर या कलशामध्ये पुन्हा स्वच्छ पाणी भरायचं आणि त्यातली जी आधीची पानं आहेत विड्याची किंवा आंब्याची ती काढा, ती निर्माल्यामध्ये टाका. त्यामध्ये नवीन चांगली ताजी पानं जी आहेत विड्याची पानं किंवा आंब्याची पाच पानं टाकायची. जो नारळ आहे आपण या कलशावर ठेवलेला तोच पुन्हा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. अशा प्रकारे पुन्हा आपल्याला छान असं पूजन करायचं आहे. त्या पाण्यामध्ये कलशाच्या हळदी कुंकू, अक्षदा, सुपारी, एक रुपयाचं नाणं जे आधी आपण वापरलं होतं तेच वापरू शकता आणि पुन्हा असा मंगल कलश तुम्ही दसऱ्या दिवशी स्थापन करू शकता आणि पुन्हा तुम्हाला छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. मंत्र, स्तोत्र, आरती, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. तर हे तुम्हाला दसऱ्या दिवशी करायचं आहे. महानवमीला जरी घट हलवत असाल तरी सुद्धा तुम्ही देवपूजा ही महानवमीला म्हणजे बुधवारी एक ऑक्टोबरला करायची नाही, तर दोन ऑक्टोबरला दसरा आहे, विजयादशमी आहे, त्या दिवशी आपल्याला देवपूजा ही करायची आहे. आणि जर दशमीला घट हलवत असतील तुमच्याकडे तर घट अगोदर हलवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग देवपूजा करायची, असं आपल्याला करायचं नाही की आधीच आपण देवपूजा केलेली आहे आणि मग नंतर घट हलवले आहे. घट आधी आधी हलवून घ्या आणि नंतर देवपूजा ही आपल्याला करायची आहे. आणि दसऱ्या दिवशी जे देव आहेत पानांवर मांडलेले ते आपल्याला काढायचे आहेत, हलवायचे आहेत आणि देवपूजासुद्धा करून घ्यायची आहे.
आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दसऱ्या दिवशी आपण देवांना आंघोळ घातल्यावर त्यांना नवीन वस्त्र खाली अंथरून त्यावर त्यांची पूजा करायची. जुनं जे वस्त्र आहे ते तुम्ही विसर्जित करू शकता किंवा इतर गोष्टींसाठी सुद्धा वापरू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल तर दसऱ्या दिवशी नवीन असं वस्त्र आणायचं आहे. ज्या रंगाचं तुम्ही वस्त्र वापरताय देवघरामध्ये तर ते आणायचं, नवीन विकत आणायचं आणि ते तुम्हाला अंथरायचं आहे आणि त्यावर तुम्हाला देवांची स्थापनाही करायची आहे. बरेच जण तेच वस्त्र वापरतात, प तर ही चूक तुम्ही करू नका. नवीन वस्त्र अंथरा. जर तुमच्याकडे नवीन वस्त्र नसेल तर एखादं ब्लाऊज पीससुद्धा तुम्ही अंथरू शकता. अशी छान विधिवत आपल्याला देवपूजा दसऱ्या दिवशी, विजयादशमी दिवशी करायची आहे. आणि बघा, घट हलवल्यानंतर जे घटाचं साहित्य आहे, जी माती आहे किंवा उगवलेलं घट आहे तर किंवा जे आपण टोपली वापरतो, पत्रावळी वापरतो तर ती आपल्याला आपल्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. विसर्जन करत असताना दही, साखर, भात याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि तो घटासोबत आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. जे घटातलं पाणी आहे तर ते बघा घरातील रोपांना टाकायचं आहे, तुळशीला टाकू नका. घरामध्ये थोडंसं पाणी शिंपडा. तसंच घट तुम्ही स्वतःच्या शेतामध्ये देखील तो पेरू शकता किंवा असाच ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवला तरी चालेल. जो विडा असेल ते जे साहित्य तुम्ही पुन्हा पूजेसाठी वापरू शकता आणि कलशातील सुपारी पाण्यामध्ये विसर्जित करा व जे नाणं आहे कलशातील ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि त्याचबरोबर जो नारळ आहे तर तो बघा फोडून त्याचा प्रसाद करून बरेच जण खातात, तर असं करू नका, कारण आपण नऊ दिवस जी कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण त्या घटाचं पूजन केलेलं असतं, त्यामुळं जो घटाचा नारळ आहे तर त्याचं विसर्जन आपल्याला करायचं नाही, विधिवतपणे आपल्याला त्याला विसर्जित करायचं आहे. त्यामुळं तो नारळ जो आहे तर तो आपल्याला फोडायचा नाही आहे आपल्याला. पण शेवटी तुमची इच्छा, जो मातीचा घट आहे गट आहे तो पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ठेवू शकता, मात्र तो फोडायचा पण नाही आहे. त्याचबरोबर बघा, आपण घटासमोर कुलदेवतेची ओटी भरलेली असते तर ती ओटी तुम्ही एखाद्या सुवासिनीला बोलवून तिची ओटी भरू शकता किंवा ती घटासमोरील ओटी तुम्ही तुळशीला अर्पण करा, नंतर ती स्वतः देखील वापरू शकता. फक्त हे साहित्य तुम्ही मासिक काळामध्ये वापरू नये हे लक्षात ठेवा. छोट्या बांगड्या ओटीतील असतील तर त्या तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता, इतर साहित्य तुम्ही वापरू शकता. जोपर्यंत आपले घट हलत नाही तोपर्यंत अखंड दिवा हा आपण प्रज्वलित करत असतो. म्हणजेच काय, तर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जोपर्यंत आपले घट आहेत तोपर्यंत अखंड दिवा हा आपल्याला तेवत ठेवायचा असतो. आता घट हलल्यानंतर आपल्याला जो अखंड दिवा आहे तर तो तसाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर जो अखंड दिवा आहे तर तो बघा आपल्याला तसाच प्रज्वलित ठेवायचा असतो. घट हलवल्यानंतर सुद्धा अखंड दिवा उचलून तुम्ही थोडासा बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा करण्यासाठी तिथे अडचण येत असेल तर तुम्ही तो दिवा थोडासा बाजूला ठेवा. आणि बघा, हा अखंड दिवा असतो ना तो आपल्याला स्वतःहून विझवायचा नसतो. जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत आपण तो दिवा तसाच चालू ठेवायचा. त्याच्यानंतर काय करायचं, त्यातील जी वात असते बघा, जेव्हा तो दिवा विझणार त्याच्यानंतर ना त्याच्यामधली जी शिल्लक राहिलेली वात असते किंवा बरेच जण यामध्ये लवंग टाकतात, तर ही जी शिल्लक राहिलेली वात आहे किंवा जी लवंग आहे या साहित्याचं काय करायचं, तर अखंड दिव्यामधील वात किंवा त्यामधली जी लवंग आहे ती चुकूनही कचऱ्यामध्ये फेकायची नाही, कारण त्या दिव्यामध्ये दैवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे आपल्याला कापूर घेऊन त्या कापराबरोबर ती शिल्लक राहिलेली वात किंवा जी लवंग आहे ती पेटवायची आणि आपल्या देवघरासमोर आपल्याला ती प्रज्वलित करायची आहे, पण ती वात फेकून द्यायची नाही. आणि त्यानंतर जी राहिलेली राख असते, ज्या ज्याची किंवा जी विभूती राहिलेली असते, तर घरातील सगळ्यांनी ती कपाळाला लावायची आहे किंवा ती पाण्यामध्ये मिक्स करून एखाद्या झाडाच्या बुडामध्ये ओतू शकता. त्या दिव्यामध्ये तेल शिल्लक राहिलं असेल किंवा तूप शिल्लक राहिलं असेल तर त्या तेलाचं किंवा तुपाचं काय करायचं, तर नित्य दिव्यामध्ये जो आपण दिवा तुम्ही देवघरामध्ये लावताय ना त्या दिव्यामध्ये तुम्ही ते तेल टाकू शकता, काहीही हरकत नाही. आणि जे तांदूळ आपण दिव्याखाली ठेवलेले असतात अखंड दिव्याखाली, आपण बघा अखंड दिवा जेव्हा स्थापित करतो तेव्हा अष्टदल कमल काढलेलं असतं, स्वस्तिक काढलेलं असतं किंवा तांदळाची रास काढलेली असते. तर तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्यानंतर जो अखंड दिवा असेल तर तो स्वच्छ घासून आपल्याला ठेवून घ्यायचा आहे, पुढच्या वर्षीसाठी आपण तो वापरू शकतो. तर बघा नक्कीच अशा प्रकारे घट हलवल्यानंतर दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी घटावरील जे धान्य असतं ज्याला आपण धन म्हणतो ते संध्याकाळच्या वेळेला आपल्या ग्रामदेवतेला जाऊन व्हायचं असतं, अर्पण करायचं असतं. म्हणून संपूर्ण घट विजयादशमीपर्यंत घरात तसाच ठेवा. विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपण या घटाचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा. मग त्यासोबतच जे निर्माल्य असतं, विविध फुलांच्या किंवा नागवेलीच्या पानांच्या माळा असतील, संपूर्ण जी पूजा साहित्य असतं ना त्याचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा. नवमी दशमी या दिवशी आपल्याकडे कुळाचार असेल, कुळधर्म असेल, या दिवशी शक्य झाल्यास एखादी सवाष्ण आपल्या घरी जेवायला सांगावी, तिची ओटी भरावी, मानसन्मान करावा. तर अशा पद्धतीने आपण आपल्या घरी घट विसर्जित विसर्जन करा. तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली आहेत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.